STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खरं तर स्वर्गीय दादांनी सर्व गलाई व्यावसायिकांना एकत्र आणलं, तुमचा प्रश्न मांडलं. आज तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम घेतला, दादा आपल्यात नाहीत, काय वाटतं?
फार दुःख वाटतंय. आणि आज जे गलावाला साथ देतोय ते जर दादा असताना दिली असती तर तो हा आनंद दादाच्या गगनात मावला नसता. तर ते हे समाजाचे
ते हयात असताना घडलं नाही, पण चिरंजीव आणि ह्या सगळ्या लोकांनी ठरवलं, अरे आता तर कुठे एकदा जायला आपण येऊ, ह्याच्यावर विचार करू.
हे घडायला पाहिजे होते.
विटा येथील गलाई व्यावसायिकांच्या महामेळाव्यास या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली आहे. आज याचा पहिला दिवस आहे. जय्यत तयारी देखील सुरू झालेली आहे. देशभरातून या ठिकाणी गलाई व्यावसायिक या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. आज पहिला दिवस आहे, कार्यक्रमाचं आयोजन आहे, काय सांगाल?
चांगला प्रतिसाद आहे. नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशनच्या माध्यमातून सोना चांदी गलाई व्यवसाय असू दे, व्यापार असू दे, हॉलमार्किंग असू दे, या सगळ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन संस्थेनं हा मोठा मेळावा आयोजित केला. तर आपणाला ह्या मेळाव्यासाठी आमची पूर्ण तयारी झालेली आहे. संबंधित मंत्री जे प्रमुख पाहुणे आहेत त्यांचाही निरोप आले, तेही सगळे या लागलेले आहेत. 3 पर्यंत सगळे मंत्री येतील. आमचे सर्व गलाई बांधव, सर्व सोना चांदी व्यवसाय करणारे लोक हजर होणार आहेत. आणि हा भव्य कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. ह्या लोकांच्या ताकदीतून, ह्या मेळाव्यातून लोकांचा फायदा झाला पाहिजे, हा एक त्याच्यामागला मेन उद्देश आहे. आणि का आपण तिथंपर्यंत पोचलो आहे. आज सकाळीच आपण ज्या तुमच्या एक्झिबिशनचं उद्घाटन केलं, त्या उद्घाटनाला रांकासाहेब होते आणि एक आपले एक जवान महेश पाटील त्यांच्या हस्ते आपण आज एक्झिबिशनचं उद्घाटन केलं. तर एक्झिबिशनला सुद्धा लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. त्यातला एकच उद्देश आहे की या नवीन नवीन आलेल्या मशिनरी आणि त्याचं ज्ञान आपल्या गलाई बांधव असू द्या किंवा बाकीचे व्यवसाय करणाऱ्या लोकांना असू द्या, ह्यांना मिळायला पाहिजे आणि प्रत्यक्षात बघता आलं पाहिजे. ह्या बुकिंग करत असताना एजंटद्वारे कुठंतरी दिल्लीला किंवा बाहेर राष्ट्रामध्ये बुकिंग करायचं आणि ती मशीन इथं आल्याशिवाय आपणाला कशी मशीन आहे हे कळत नाही. तर ते मशीनचा डेमो इथं बघायला मिळतो आहे. आणि एक तशी आम्ही सोय केली आहे का त्या लोकांच्याकडून की त्यांना तात्काळ पाहिजे असलं सुद्धा 2 दिवसात मशिनरी त्यांना मिळावेत अशी व्यवस्थासुद्धा संघटनेने केलेली आहे. त्याला लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. आणि आज आमच्या या कार्यक्रमासाठी गलाई बांधवांच्या महिला वर्गसुद्धा उपस्थित राहणार आहे. जिल्ह्यातले सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातले आजी माजी आमदार आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, सेंट्रल मिनिस्टर आहेत. असा मोठा भव्य कार्यक्रम आज आम्ही आयोजित केला आणि ते सक्सेस करणार हे आम्ही आज मनानं ठाम बांधले संघटनेच्या वतीनं. आणि म्हणायला गेलं तर वरुण देवानसुद्धा आम्हाला साथ दिल्या. बहुतेक आज आमच्या कार्यक्रमाला पाऊससुद्धा येणार नाही याची खात्री आम्हाला आहे. आज आणि उद्या आमचा कार्यक्रम सक्सेस होईल अशी आम्ही आशा बाळगतो आणि थांबतो.
खरं तर विटा येथे हा महामेळावा होणार आहे, दिग्गज मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, कसं असणार नियोजन?
नियोजन आता तुम्ही बघतायच, एवढा भव्य एक हॉल आम्ही तयार केलेला आहे. हा मोठा हँगर, आम्ही आमचा विचार असा होता की पाऊस पडेल म्हणून त्याचीसुद्धा सोय केलेली आहे. मागे एक्झिबिशनची सोय तुम्ही आता कवर जर केली तर जसं इंटरनॅशनल एक्झिबिशन असतात तसं आपल्या विट्यात एका लग्नाच्या मंडपात आपण हे करू शकतोय. अतिशय चांगला प्रतिसाद आहे. लोकांचं आशा जी पूर्वी आशंका होती की बाबा हे विट्यात कसे करणार आहेत, किती लोक येणार आहेत, कसं आपण पुढं घेऊन जाऊ, हे आम्हाला एक बाय 2 महिन्यापूर्वी हे जी कल्पनासुद्धा नव्हती. आज ते आमच्या कष्टाने, सर्व सभासदांच्या कष्टाने बरेच प्रयत्न केलेत. इंडिव्हिज्युअली ग्रुपमध्ये काय काय लोकांनी आपले आपले एक धारा सांभाळून त्यांनी एवढा मोठा कार्यक्रम आम्ही उभा केला आहे. हे माझं एकच म्हणणं आहे की इथं येऊन ह्याचा फायदा घेणं फार महत्त्वाचं आहे. आजचा दिवस आहे मेळावाचा, एक्झिबिशन तर चालूच राहणार, पण उद्याचा जो सेमिनारचा दिवस आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, जिथं आपल्या गलाई बांधवांना शिकण्यासारखं आहे. उद्या आलंच पाहिजे हे माझी विनंती आहे. लोकांनी उद्या सकाळी एक 10:30पर्यंत हजर व्हावे. दिवसभराचा कार्यक्रम आहे, त्याचा लाभ घ्यावा. त्यामुळे हे एकच चान्स आहे, ते पण फ्रीमध्ये आहे. आम्ही कुठलंही शुल्क घेतलेलं नाही. 500 रुपये होतं ते फ्रीमध्ये केलेलं आहे. त्यामुळे लोकांना जास्तीत जास्त इथं येऊन त्याचा उपयोग हो ह्यासाठी आम्ही प्रयत्न केले. माझं एवढंच आहे, तुम्ही पत्रकार आहोत, सगळीकडे ह्याचा प्रचार करावा आहे चांगल्या रीतीनं, लोकांना ह्याचा फायदा व्हायला पाहिजे. ग्रामीण भागात आपण आलेला आहे, लांब गेलेलो आहे, त्याचा फायदा आज आपल्या विट्यासारख्या शहरात होतोय, ह्याच्यापेक्षा मोठं अभिमानाची काही गोष्ट नाही असं मला वाटतंय.
खरं तर 2 दिवसाचा हा कार्यक्रम आहे, अतिशय उत्स्फूर्त
मी कलकत्त्याला राहतो. माझं नाव उदय शिंदे. मी इंडियन असोसिएशन ऑफ हॉलमार्किंग सेंटरचा प्रेसिडेंट आहे आणि ह्या कार्यक्रमाचा संयोजक पण आहे. आजच्या कार्यक्रमासाठी माझ्या गलाई बांधवांचा अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद आहे. आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त आता रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि परिस्थिती अशी आहे की एक्झिबिशन हॉलमध्ये पाय ठेवायला जागा नाही, इतकी गर्दी आहे. दुपारी 2 वाजल्यापासून मेळावा आहे, त्याला पण भरपूर प्रमाणात लोक येतील अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि या मेळाव्याच्या निमित्तानं आमच्या व्यवसायावर असलेल्या काही अडचणी असतील ते आम्ही माननीय केंद्रीय मंत्री व आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री याच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करू. हा मेळावा चांगल्या भरण्याचा किंवा जे याला प्रतिसाद मिळालेला आहे ह्याच्यासाठी पूर्णपणे माझ्या देशातील गलाई बांधवच कारणीभूत आहेत, त्यांच्यामुळेच हे आज आमचं यश आम्हाला शक्य झालेलं आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हा गलाई व्यवसाय आहे. इकडे जर बघितलं तर मोठा हॉल आहे. गलाई व्यावसायिकांमार्फत मोठी जे तयारी देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि दिवसभराचा 2 दिवसाचा असा या ठिकाणी झालेला आहे. याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो.
STAR News Marathi, Vita.
भारतभर विखरलेल्या गलाबांसाठी घेण्यात आला, परंतु याचं आम्ही 2-3 महिन्यापासून करत होतो आणि त्याच्या मध्यंतरी वरुण राजाची अवकृपा झाली. आम्हाला वाटतं विघ्न येते का, पण असं मला वाटतं की बलाबादाच्या पाठीशी वरुण राजा नव्हे इंद्रदेवसुद्धा आहेत, कारण आजच्या दिवशी वरुण राजानं सुट्टी दिलेली आहे आणि मला वाटते भव्य दिव्य असा मेळावा गला व्यवसाय स्मरणात राहील असा मेळावा होईल असे मी अपेक्षा करतो. आणि इथून पुढे बी असं मेळावा गलाई बांधवांनी साथ दिली तर आम्ही आयोजित करू याचं असोसिएशनच्या वतीने मी आवाहन करतो.
इतिहासात
ती गोष्ट चांगला प्रश्न विचारलेला आहे. इतिहासातलं ही पहिलीच गोष्ट आहे की विठ्यासारख्या ठिकाणी हा कार्यक्रम होतो आहे. ह्याच्यासाठी आत्ताच तिकडं आमच्याला ज्या वेळेला एक्झिबिशनचं उद्घाटन झालं त्यावेळेला महाराष्ट्र ज्वेलरी असोसिएशनचे अध्यक्ष रांकासाहेबांनी सांगितलं, विठा विठा म्हणजे हे विठा आपण सोन्याच्या विठा म्हणतो, हे तसं ह्या सोन्याच्या विठाप्रमाणे हा भाग काय माणसं जन्माला आली त्या माणसाचे ती भाग्य आहे. दुसरी गोष्ट, हा कार्यक्रम करण्याचा मूळ उद्देश गेली 4-5 वर्षापासून गव्हर्मेंट बऱ्याचशा गोष्टीवरती आम्हाला बऱ्याचशा गोष्टीला विरोध करत विरोध करत आमच्या कामाला आमचं जे गलाई बांधव भारतभर आहेत त्यांच्या हातातून हा बिझनेस काढून घेऊन जे कॉर्पोरेटर लोक आहेत त्यांच्या हातात द्यायचा असा त्यांचा जो मानस होता तो मानस जो आहे तो हाणून पाडण्यासाठी गेले 3-4 वर्षापासून सतीश आबा साळुंके जर महिन्याच्या मिटिंगला दिल्लीला जातात. आमचं जे सभासद असल्यामुळं त्यांना तिथं जसं जे काय आज सोन्या चांदीच्या व्यवसायानिमित्त ज्या ज्या काही नवीन कानून बनत आहेत किंवा जे कायदे बनणार आहेत त्याची पूर्ण माहिती आबालाही मिळाली, उदय शिंदेला मिळाली किंवा आम्ही बसणाऱ्या असोसिएशनच्या माणसालाही मिळाली, पण ती पूर्ण आमच्या गलाई बांधवापर्यंत पोचली नाही. ह्याच्यासाठी आजचा हा कार्यक्रम हा सगळ्या लोकांना माहीत पडावं ही सगळा उद्देश एवढ्यासाठीच की जो गलाई बांधव आमचा आज लहानात लहान आहे, जो छोट्यातला छोटा धंदा आहे तोही टिकला पाहिजे. ज्या व्यवसायातून आम्ही मोठं झालो तो व्यवसाय असाच चालत राहावा हेच आमची सगळ्याला कळकळीची विनंती सांगायसाठीच हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि प्रश्न हा जो पहिल्यांदा जो विट्यात कार्यक्रम केला ह्या आजच्या कार्यक्रमाला भारतभर असणाऱ्या सर्व गलाई बांधवांनी चांगला प्रतिसाद दिला. आम्ही ज्या ज्या भागात फोन करत होतो, बोलत होतो, त्या त्या लोकांनी ठीक आहे साहेब तुम्ही सगळं असोसिएशनच्या माध्यमातून कार्यक्रम करताय तर 100% आम्ही तुमच्या मागं आम्ही सपोर्ट करणार जी लोकांची प्रत्युत्तर आता येत होतं आणि त्याचं आजच्या दिवशी.
छोट्या कार्यक्रमाला सुद्धा असं वाटत नव्हतं की आज इतके लोक इथं जमा होतील, पण साधे आमच्या नुसतं एक्झिबिशनच्या उद्घाटनाला जवळजवळ 400-500 लोक जमली. त्याच्यावर हा अंदाज आहे आमचा की भारतभर असणारा गलाई बांधव जवळजवळ आज ह्या ठिकाणी पोचलेला आहे. आणि ह्या असोसिएशनचे काही फायदे गव्हर्नमेंटच्याकडून होणार आहेत हे आमच्या National Gold and Silver Jewellers and असोसिएशनच्या माध्यमातून प्रत्येक गलाई बांधवाबद्दल पोचावा, प्रत्येक गलाई बांधवाला कसं मोठा करता येता येईल त्याच्यासाठी जे काय आम्ही सेमिनार्स वगैरे घेणार आहे त्यासाठी आज इथं जमलेत ते सगळे यांना पूर्ण माहिती आणि आज सगळ्याला जे इथं जमलेत त्यांना मी धन्यवाद देतो आणि मी थांबतो.
संघटना जी आहे ते भारतात एक नंबर संघटना आहे. सर्वांनी या कार्यक्रमासाठी बहुसंख्येने म्हणजे उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवायची एवढीच विनंती करतो.
या ठिकाणी गलाई व्यावसायिक सर्व एकत्र आले. समोर जर बघितलं तर सर्व मान्यवर तुम्ही एकत्र आले, काय सांगाल?
सर्वजण एकत्र चालू आहे. हो का, भारतभर विखरलेल्या गलाबांधव आहे. आज कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत आणि हे आपल्या भारतातच नव्हे, नेपाळमध्ये आहे, सिलोनमध्ये आहे, शारजा आहे, दुबई आहे.
नाही नाही, ते ग्राम
आमचा एकच हेतू आहे, ह्या आमचे गलाई बांधव सर्व एकत्र कशी येतील त्यासाठी आपली संस्था 2011ला आपण स्थापन केली. तेव्हापासून आपण हा प्रयत्न करत आलो, पण काही कमी जास्ती कमी जास्ती होत असेल. आता काय झालं आहे, हा पूर्वीचा जो धंदा राहिलेला नाही, आता सगळा धंदा मिस्त्रीवर धंदा आला आहे. त्यामुळं आधुनिक जी धंदा आला आहे ते आमच्या येणाऱ्या वारसांनी सुद्धा ते चालवलं पाहिजे. त्यासाठी आम्ही त्या रूपानं नॅशनल गोल्ड सिल्वर रिफायनरी आणि ज्वेलरी असोसिएशन विटा ह्याच्या मार्फत आपण मेळावा आपण इथं आयोजित केलेला आहे. तरी त्याचा लाभ 2 दिवस आहे, आज आहे, उद्या मिस्त्री आहे, आज बरेच नेते लोक येणार आहेत. आणि मी Shankar Nana Pawar, National Gold Silver Refinery असोसिएशनचे संस्थापक सचिव.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.